आज आपण असे रंगबिरंगी साबुदाण्याचे पापड बनवतोय, तेही खानदेशी पद्धतीने. अतिशय सोपी पद्धत सांगितलेली आहे, त्यात काही थोड्या ट्रिक्स आणि टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. आमच्या भागात ह्या सा साबुदाण्याच्या पापडला गजरे पापड म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. इथं मी एक वाटी साबुदाणे रात्रभर भिजत ठेवलेले होते. ते छान साबुदाणे भिजून तयार झालेले आहेत. आता आपण हे साबुदाणे एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. यात आता मी चवीनुसार मीठ म्हणजे साधारण एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेते. आता हे साबुदाणे रंगबिरंगी बनवायचे, त्यासाठी मी यांना पाच प्लेटमध्ये डिवाईड करून घेते. इथं मी छोट्या चमचाला अर्ध्या चमचालाही कमी इतका ऑरेंज कलर, येलो कलर, हिरवा कलर आणि लाल कलर असे चार कलरमध्ये मी हे आज रंगबिरंगी पापड बनवते आहे. एक प्लेट मी व्हाईटच व्हाईटच ठेवलेली आहे, कारण की ह्या कलरमध्ये मिक्स करण्यासाठी. तर इथं हे सर्व छान कलर मिक्स करून झालेले आहेत, अतिशय सुंदर रंग दिसत आहेत. आता हे साबुदाणे सर्व आपल्याला साईडला ठेवायचे आहेत. इथं मी इडली पात्रामध्ये हे साबुदाणे पापड बनवून घेते आहे. तर इडली पात्राला थोडंसं तेल आधी लावून घेते आणि यात रंगबिरंगी असे साबुदाणे हे कॉम्बिनेशनमध्ये टाकून घेते. तर बघा, अगदी बारीक लेअर लावायचा आहे आपल्याला ह्या साबुदाणे पापडचा. तर अशा प्रकारे मी इथं एक प्लेट लावून घेतलेली आहे, तर बाकीच्याही प्लेटा पटकन लावून घेते. इकडे इडली पात्रात पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या प्लेट सेट करून घ्यायच्या आहेत. साधारण सात ते आठ मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर हे साबुदाणे पापड शिजवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे इडली इडली पात्र नसेल तर तुम्ही एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. रिंग किंवा बांगडीच्या साहाय्याने आपल्याला हे साबुदाणे साबुदाणे अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी इझी प्रोसेस आहे ही सुद्धा. तर बघा, इथं छान असे गोलगरगरीत साबुदाणे हे सेट करून झाल्यानंतर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झाल्यानंतर आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे. आता हे सुद्धा आपल्याला सात ते आठ मिनटं हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहेत. इकडे इडली पात्रामध्ये हे साबुदाणे व्यवस्थित शिजून तयार झालेले आहेत, अगदी ट्रान्सपरंट दिसत आहेत आणि इझिली हे निघत आहेत, म्हणजे परफेक्ट हे शिजलेले आहेत. तर यांना मी आता इडली पात्रातून काढून घेते.
आता हे काढत असताना आपल्याला आधी सुरुवातीला चमचेने कडेकडेने हे काढायचे आहेत आणि ज्या प्लेटमध्ये आपण टाकू त्याला हलकंसं पाणी आणि तेल मिक्स करून लावायचं आहे, म्हणजे पापड हे चिकटणार नाही प्लेटला. तर इथं बघा छान असे हे आपले साबुदाणे पापड काढून झाल्यानंतर कढईमधले सुद्धा साबुदाणे पापड हे तयार झालेले आहेत. तर यांनासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. काढताना अगदी सुरुवातीला कडेकडेने व्यवस्थित काढायचे आहेत, म्हणजे इझिली निघतात. इथं हे इथं आता वाढवण्यासाठी एका प्लास्टिकच्या पेपरवर पाणी लावून आपल्याला हे साबुदाणे पापड ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत आणि संध्याकाळपर्यंत छान वाळत घालायचे आहेत. दोन ते तीन दिवस लागतात आपल्याला हे व्यवस्थित वाळून घेण्यासाठी. तर बघा संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी हे वाळून तयार झालेले आहेत. दोन दिवसानंतर आता हे तळून बघूया. तर छान परफेक्ट असे हे वाळून तयार झाल्यानंतर तेलात पापड टाकताच कसा तिप्पट चौपट फुललेला आहे, मस्त रंगसुद्धा आलेला आहे. अगदी रंगीबिरंगी हे साबुदाणे पापड दिसत आहेत. आमच्याकडे या पापडांना गजरे पापड म्हणतात, कारण की हे गजऱ्यांसारखे दिसतात. फुलं रंगीबिरंगी असल्यामुळे फुलं जसे रंगीत असतात तसे हे पापड दिसतात. तर बघा अतिशय सुंदर असे हे कलर कॉम्बिनेशनमध्ये आपले साबुदाणा पापड बनवून तयार झालेले आहेत. इथं एक पापड मी तुम्हाला फोडून दाखवते. अगदी बारीक चुरा होतो ह्या पापडचा, अजिबात तेलकट राहत नाही. कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर वाळवणच्या रेसिपी अजून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्कीच बघा. भेटूया नवीन रेसिपी.